नेरळ येथील व्यापारी संकुल तसंच कोल्हारे अंतर्गत रस्त्याच्या कामांसाठी येथील सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते विजय हजारे यांनी कामं मार्गी लावण्यासाठी प्रशासनाविरोधात दंड थोपटले असून आजपासून आमरण उपोषणास नेरळ व्यापारी संकुल येथे सुरुवात देखील करण्यात आली आहे. नेरळ विकास प्राधिकरण अंतर्गत येत असलेल्या नेरळ आणि कोल्हारे गावात आजही शासनाची अनेक कामं प्रलंबित आहेत, तर काही कामं पूर्ण होऊनही याचा लाभ नागरिकांना मिळाला नाही. नेरळ येथील जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तयार करण्यात आलेले व्यापारी संकुल तयार होऊन वर्ष उलटली आहेत. उद्घाटन झालंय, परंतु पुढे काय असा प्रश्न आहे. दुसरीकडे रस्त्यालगत कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील राज्यमार्ग असो की अन्य जिल्हा परिषद अंतर्गत रस्ते पूर्ण होऊ शकलेले नाहीत. परिणामी येथील गावाचा विकास खुंटलाय, रस्त्याची चाळण झालीय, नागरिकांना अनेक समस्या भेडसावतायत. तर या उलट रस्त्यावर अनधिकृत बांधकामांनी डोकं वर काढलं असून हातपाय पसरलेत. यामुळे शहराचे विद्रुपीकरण झालंच, सोबत विकास कामावर देखील परिणाम झाला असून प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय. दरम्यान ही कामं वेळेत व्हावी यासाठी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा कोल्हारे ग्रामपंचायतीचे सदस्य विजय हजारे यांनी या अगोदर देखील प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार करत उपोषणाचे हत्यार देखील उपसलं होतं, परंतु आश्वासनाव्यतिरिक्त हजारे यांना प्रशासनानं काहीच दिलं नाही. अखेर हजारे यांनी घेतलेल्या निर्णयावर खऱ्या अर्थानं उतरत आज नवीन वर्षाच्या स्वागतालाच आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. यासाठी अधिकारी वर्गाला हजारे यांनी निवेदन देखील दिलं होतं, परंतु शासन उदासीन असल्यानं हजारे यांच्यावर नाईलाजास्तव उपोषणाची वेळ आली आहे. दरम्यान झोपलेल्या प्रशासनाला जागं करण्यासाठी विजय हजारे यांनी विविध अकरा मागण्यांसाठी आज मंगळवारी दोन जानेवारी दोन हजार चोवीस नवीन वर्षाच्या स्वागताला आमरण उपोषणास नेरळ व्यापारी संकुल येथे सुरुवात केली आहे. दरम्यान हजारे यांच्या उपोषणाला विविध संघटनांनी पाठिंबा दर्शवला असून प्रत्यक्षात भेट देखील दिली आहे. एकूणच हजारे यांनी लोकहितासाठी नेरळ आणि परिसरातील प्रश्न सोडवण्यासाठी उपोषणाचं हत्यार उपसलंय. तर जनहितासाठी धावणारे नेते म्हणजेच सहा जानेवारीला मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे नेरळ दौऱ्यावर येत आहेत, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील सात जानेवारीला कर्जत दौऱ्यावर येणार आहेत. त्यामुळे जनहिताच्या गोष्टी सोडवण्यासाठी हे दोन बडे नेते हजारे यांच्या उपोषणस्थळी भेट देणार का? त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शासनाला कारवाई करण्यास सांगणार का? तसंच प्रशासन या सर्व बाबींकडे किती गांभीर्यानं पाहणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.